माझ्या खिशात काय आहे रे दमडी? अबे जून महिन्यापासून थंडागार झालो आम्ही. काय आहे माझ्याजवळ? इकडून तिकडून पैसे आणून लावले म्हटलं वावराले.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. बातमी अशी आहे, 30 ऑक्टोबर 2025 पासून सोयाबीनच्या हमीभावाने खरेदीसाठी नोंदणी प्रक्रिया त्या ठिकाणी आपल्या राज्यामध्ये राबवण्यात येत आहे. देवाभाऊंनी संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांना कळकळीचे आवाहन केले आहे की आपले जे सोयाबीन आहे ते सोयाबीन कमी दरात व्यापाऱ्यांना विकू नये, त्याऐवजी नोंदणी करून हमीभाव केंद्रावर थेट सरकारकडेच आपले सोयाबीन शेतकऱ्यांनी विकावे. यामुळं राज्यातील संपूर्ण शेतकरी वर्गामध्ये आनंदाची लाट निर्माण झालेली आहे. याच उद्देशानं आपण आज एका शेतकऱ्याच्या बांधावर आलेलो आहोत. आपण त्या शेतकऱ्याचं मनोगत, त्या शेतकऱ्याच्या भावना या उद्देशानं आपण जाणून घेऊया. चला माझ्यासोबत. भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आताचे म्हणजे देवाभाऊंनी आपल्या संपूर्ण राज्यामध्ये जो निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे, 30 ऑक्टोबर पासून सोयाबीनची केंद्रावर नोंदणी होणार आहे.
अरे चुप, तुले लाज नाही आणि तेले लाज नाही. हा, काय लावून राहिला देवा भाऊनवाल्या? तू तर आत्ता आला रे कॅमेरा घेऊन. म्या कालच पाहिला देवा भाऊचा व्हिडिओ.
मग त्या बातमीनं तुम्हाला असा आनंद वगैरे झालेला नाही का?
कसा आनंद मग?
30 तारखेपासून नोंदणी,
कसा म्या कालच देवा भाऊचा व्हिडिओ पाहिला. तू म्हणता थांब आता तू. म्या व्हिडिओ पाहिला, तू आत्ता आला तुझ्या कॅमेरा घेऊन. म्या कालच पाहिला सकाळी व्हिडिओ. काय म्हणे ते?
30 तारखेपासून केंद्रावर नोंदणी होणार आहे.
30 तारखेपासून केंद्रावर नोंदणी होणार आहे.
बरोबर
सोयाबीन खरेदीसाठी केंद्राले ठराव पाठवला म्हणे, बरोबर?
बरोबर.
हा, मग आता तो ठराव पास काही होईल? बरं, 30 तारखेपासून नोंदणी चालू कसं, आता खरेदी केंद्र कधी चालू होईल?
त्यानंतर होणारच ना.
हो काय? आता आमचं गेलं काय म्हणते भाजीच्या भावात, भाजी तरी महाग राहते कधी कधी, मातीच्या भावात गेलं. त्याला जिम्मेदार कोण? कोण? अरे भाऊ तुला सांगतो मी, ऐक. आत्ता बी तू कृषी उत्पन्न बाजार समितीत जाऊन पाय, ढिगाच्या ढिगं लागलेल्या आहे. लोक का म्याळ आहे का? 3500 3000 2500 2000 सोयाबीन विका लागून राहिलं लोकायले. याचं कारण माहित आहे तुले?
बरोबर आहे ना?
माहित आहे का तुले?
नाही ना.
ऐक, मी तुला सांगतो. आता तुले जास्त कल्ला करून काही फायदा नाही आहे भाऊ. तू आहे पत्रकार, त्यावर बावरून काय फायदा आहे राजा?
बरोबर बरोबर बरोबर.
काय सोयाबीन निघालं दसऱ्यापासून, सोयाबीन निघणं चालू झालं. केव्हापासून?
दसऱ्यापासून.
दसऱ्यापासून सोयाबीन निघणं चालू झालं. किती दिवस झाले? आता मला सांग, त्या सोयाबीनची एक बॅग काढाले घरी आणाले 4000 रुपये कापणी, त्याले थ्रेशरचा खर्च, ट्रॅक्टरचा खर्च, 5000 रुपये एका एकराले खर्च. माझ्या 4 एकरात मला 20,000चा खर्च आला.
बरोबर
हा, हे नाही होत तर आता 2 दिवसानं हे पाणी येऊन राहिलं म्हणून सांग, नाही तर 2 दिवसानं आता गव्हाची पेरणी करायला लागते, त्याला 30-40 हजार रुपये लागते. मला 60-70 हजार रुपये 4 एकराला लागून राहिले. माझ्या खिशात काय आहे रे दमडी? अबे जून महिन्यापासून थंडागार झालो आम्ही. काय आहे माझ्याजवळ? इकडून तिकडून पैसे आणून लावले म्हटलं वावराले. मग आता इकू नाही तर करू काय? आणि देते काय मला? 60-70 हजार रुपये लागते. आता मजुरी द्यायला लागते आज मला 20,000 रुपये. मजूर चाललं तिकडे चंद्रपूरची गँग आली होती तर त्याला 20,000 रुपये द्यायला लागते.
त्या करणाऱ्याला द्यावं लागते, याले द्यावं लागते, त्याला द्यावं लागते. कशी तरी दिवाळी केली, दिली काय मदत? मदत देणार होता ना, माझ्या खात्यात एक रुपया नाही आला म्हटलं, दिली काय मदतही नाही दिली. तुम्ही कर्जमाफी करतो म्हणे, कर्जमाफी नाही केली. हा, आता सोयाबीनच्या बरं मला सांग, आमचं सोयाबीन आता भाजीच्या भावात आम्ही विकून राहिलो, मजबुरी आहे, इकाच लागते आम्हाला. देते काय आम्हाला? मला 60-70 हजाराची आता गरज आहे, मजुरी द्यायची आहे, गहू पेराचा आहे, हरभरा पेराचा आहे, मला 60-70 हजार रुपये लागते. देते का तुला दिवा भाऊ? देते का? मग इकू नाही तर करू काय? बरं काऊन नाही चालू केले तुमचे खरेदी केंद्र आतापर्यंत? सांगा बरं, कारण काय सांग ना. आता कोण दातकडे बसली का तुम्ही?
नाही, बोला ना तुम्ही, बोला ना.
काय बोल म्हणतं? सोयाबीन निघून आता 3 हप्ते लोटले, महिना होऊन राहिला. तुमच्या देवाभाऊची यंत्रणा का नपुसा काय का कर्मचारी नाही का त्याच्याजवळ? काऊन नाही आधी चालू केला? अरे आमचं म्हणणं असं आहे का आमचं सोयाबीन निघाल्याबरोबर आमची व्यवस्था इकाची करायला पाहिजे मार्केटमध्ये, आम्हाला हमीभाव तो द्यायला पाहिजे. आता सोयाबीन निघाले शेतकऱ्याचे, सोयाबीन निघून आमचा महिना होऊन राहिला, 3 हप्ते लोटले, दसऱ्याच्या वक्त सोयाबीन निघणं झालं. आणि आता आम्हाला म्हणता तुम्ही केंद्र चालू, आमच्या घरी का कचकुल्या राहिल्या का? आता काही नाही राहिलं आमच्या घरी, झालं. आजही राहिले सुले कट्टे नेतो आता इकाले करतो माझ्या कबाळा, काय करायचं काय?
हा, तरी पण मी काय म्हणतो भाऊ, आता समजा तुमचं सोयाबीन विकल्या गेलं असेल, पण ज्या शेतकऱ्यांजवळ सोयाबीन आहे त्यांचा तर फायदा होईल ना.
हा. हा. अरे माझ्यासारखे 70% शेतकरी आहे गावातली, दररोज गाड्या येऊन राहिल्या गावातून. मार्केटात चाल भाऊ, आता जागा नाही आहे मार्केटातनी, गंज लावाले, तुमचं सोयाबीन टाकाले, वरून अभय आहे तरी लोक आणूनच राहिले. काय करण लोक? आता तुला सांगतो बाबू, फायदा कोणाचा होते. आता या 15 दिवसापासून 3 हप्त्यापासून जे व्यापाऱ्यानं माल खरेदी केला ना, आता हे इकन ना नाफेडले इकन 5,000 5,500 घेन 2,500 घेतलेला माल. आमचे 70% शेतकऱ्याचे हाल असेच आहे. आता थोडे मुटके राहते. आता तू पत्रकार माणूस आहे, तुले काही बोलून काही फायदा नाही राजा. पण ह्या सरकारनं, या व्यवस्थेनं, या सत्तेनं आमची पार खोलून मारली आहे रे राजा. जाय राजा, तुझे हात जोडतो, आम्हाला आत्महत्या करायची टाईम आहे. तू आता इथून चालला जाय, जसं होईल तसं आम्ही पाहतो बा.
बस. एकंदरीतच राज्यामधील शेतकऱ्यांची अतिशय बिकट हाल या ठिकाणी निर्माण झालेले आहे. अचानक उद्भवलेल्या वातावरण बदलामुळे, पावसामुळे संपूर्ण शेतकऱ्यांच्या शेतामध्ये त्या ठिकाणी पाणी घुसलेलं आहे. सर्व शेतकऱ्यांचं जे पीक होतं त्या पिकाची मोठ्या प्रमाणामध्ये नासाडी झालेली आहे. दिवाळीसारखा सण, पण अनेक शेतकऱ्यांच्या घरी दिवे पेटले नाही, हे सुद्धा या ठिकाणी सरकारने लक्षात घ्यायला हवं. सरकारला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती एकच आहे की लवकरात लवकर या राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेऊन सर्व शेतकऱ्यांना कुठंतरी ऑक्सिजन लावण्याचं काम करावं, एवढीच या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद.